कोनांबा पुरचारीचे पाणी तालुक्यातील मणेगाव, डुबेरे, पाटोळे, गुरेवाडी आदी गावांना मिळावे यासाठी पुरचारीतील दगड, माती, गाळ, गवत काढण्याच्या कामास आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पुढाकाराने सुरुवात झाल्याने संबंधित गावातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या. मात्र काही शेतकऱ्यांच्या शेतात पुरचारीच्या पाण्याचा विसर्ग होत असल्याने त्यांच्या शेतीचे व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने पाणी पुढे नेण्यास त्यांचा विरोध आहे. त्यामुळे संबंधित गावापर्यंत पाणी पोहोचण्यात अडचणी येत आहे. कोनांबा धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असून देवनदीच्या पूर पाण्याने तालुक्यातील कुंदेवाडी, दातली, देवपूर, वडांगळी आदी गावांपर्यंत पाणी पोहोचले असून सर्व बंधारे भरले आहे. परंतु कोनांबा पुरचारी मात्र कोरडी असल्याने डुबेरे, मणेगाव, पाटोळे आदी गावातील शेतकऱ्यांनी पूर पाण्याने बंधारे भरून देण्याची मागणी केली होती. परंतु एक कोटीहून अधिक निधीचे कोनांबा पुरचारीचे काम अर्धवट सोडून ठेकेदाराने पाटोळेपर्यंतच कसेबसे काम उरकून पलायन केल्याने पुरचारीच्या कामात अनेक त्रुटी बाकी आहे. ते काम पूर्ण होण्यास अजूनही मुहूर्त लागलेला नाही. किमान डुबेरे, मणेगाव, पाटोळे, गुरेवाडीपर्यंत छोट्या नद्यांद्वारे तरी पाणी पोहोचवता येईल या उद्देशाने किरकोळ काम उरकून पाणी देण्याचा आमदारांचा प्रयत्न होता. परंतु आमदार राजाभाऊ वाजे पावसाळी अधिवेशनात व्यस्त असल्याने बाकी कार्यकर्त्यांवर ते काम करून घेण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. पुरचारीच्या पाण्यामुळे नुकसान होत असलेले शेतकरी हे कुणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने तेही काम करण्यास अडचणी निर्माण करीत आहे. यामुळे पूरपाणी कंदुरीपासून पुढे येण्यात अडचणी निर्माण झाल्या आहे. तरी संबंधित पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी या कामात लक्ष केंद्रित करून येणाऱ्या अडचणी सोडवाव्यात व पूर पाण्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांना करून देण्याची मागणी होत आहे.
पाटाला पाणी न्याबद्दल वाद नाही बरं का, पण स्वाय सायपिंग करून किंवा कॉन्क्रीट करून करून यावं बस, हेच म्हणणं आहे आमचं. नाही तर आमच्या वावरांचं तुम्ही ते पाहिलं ना नुकसान किती, ते एक दिवस एक वर्ष नाटक नाही, दरवर्षी नाटक आहे माहिती, कोण सहन करणार आहे
असे किती शेतकरी आहे इथं?
इकडे शेतकरी? पण तुम्ही किती सार सार पुळपाट झाला सार सारा, बरोबर आहे का नाही?
तुमचं काय नाव काय आहे तुमचं?
सुरेश देवराम कडबाने. तुम्हाला सांगतो दरवर्षी हा क्षेत्र मावलं बिघा बरं सव्वा बिघा येईल, सव्वा बिघा प्लस वाटा नाही, सारं सारं तमाशा वाटाण्यामध्ये बी काल एवढं एव एवढं भारी नेता येत होतं, आता तुम्हाला सांगतो वाटाण्यात नेता
किती क्षेत्र आहे तुमचं? किती क्षेत्र आहे तुमचं ते?
अजून पाणी आलं नाही.
सुकट येणं अजून तर पाण्याचा तपास नाही ना, पाणी मुरणारच आहे
हे पाणी किती गेलंय हे बघा, तिकडं पाणी किती गेलंय वरल्या.
साहेब. मला काय म्हणायचंय, पाणी न्यायचंय ना तुम्हाला, तुम्ही सायपिंग टाकून किंवा पाईप टाकून किंवा कॉन्क्रिटीकरण करून न्या ना तुम्ही, काय वाद आहे तुम्हाला? पाणी याबद्दल वाद नाही ना, पण एवढले जमिनीचे नुकसान मानले कोण सांग करणार दरवर्षी? एक वर्षी नाटक नाही. तुम्हाला सांगतो असली अशी जमीन सांभाळावं लागते अंगावर, माहिती का?
वाटाण्याचं गेलं.
मग तर आमची काही कुठल्या प्रकारची अडचण नाहीये. तुम्ही एक तर कॉन्क्रिटीकरण किंवा पाईप टाकून न्यावा बा असं एवढीच आहे, कारण आमची एवढी नुकसान होती, याला कोण जबाबदार आहे? दरवर्षी एक वर्षीच नाही ना.
तसेच पुरचारीसाठी नवीन आराखडा तयार करून त्यात नव्याने सुधारणा करण्यात येणाऱ्या अडचणींवर मात करून पुरचारीच्या कामास गती देण्याची गरज आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनीही थोडे सहकार्य करण्याची गरज निर्माण झाली आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
सदाशिव भैरू शिंदे.
कधीपासून पाणी चालू होतं?
पाणी परवाच्या दिवशी येळमळ चालू होतं, रातचं बंद झालं, हा भाऊ पाणी कमी झालं. आता आज पाणी आलंय, सकाळच्या पारी उजून पाणी इकडे येणार. आणि पा त्या त्या कोपऱ्यात त्या तिकडे उपळा नाही ना, त्या कोपऱ्यात पा कसा वाटाणा ना हा पा कसा अख्खाची आखर वावर गेलं, काहीच नाही करता येणार याच्यात. आणि आज दोनशे साठ रुपये किलोचं बी.